नमस्कार, मी वैभव माळोदे, मी फायनान्शियल ॲडवायझर आहे आणि मागच्या 5 वर्षापासून मी LICमध्ये काम करतो आहे. आणि हा खास प्लॅन, LICचे सर्व प्लॅन हे एक सामान्य माणसासाठीच आहे. आणि विशेष म्हणजे काय माहिती काय, ह्या प्लॅनच्या माध्यमातून तुमची पैशाची बचत होते. असे पैसे बचत मागं होत नाही, पण ह्या प्लॅनच्या माध्यमातून डायरेक्ट बचत होणार. दुसरी गोष्ट, ह्या प्लॅन चालू असताना तुमचा इन्शुरन्ससुद्धा राहणार. त्याच्यानंतर याच्यात तुम्हाला लोनची सुविधा आहे आणि परत कालावधी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला खूप मोठी रक्कमसुद्धा ह्या प्लॅन अंतर्गत मिळणार आहे. तर आणि LICची इन्व्हेस्टमेंट ही सर्वात सुरक्षित आणि बेस्ट इन्व्हेस्टमेंट आहे, कारण याची रिटर्न हे तुम्हाला मिळणारी गॅरंटेड आहे. बऱ्याच कंपन्या तुम्ही बघताय, जसे की ज्ञानराधा बँक असेल, आता आता नेमकाच उघडकीस आलेला टोरेस घोटाळा, जो कस्टमरला मोठा परतावा देण्याचा वायदा करतो आणि ज्यावेळेस पैसे द्यायची वेळ येते त्यावेळेस ती कंपन्या पळून जातात. तर अशा ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा मला असं वाटतं की LICमध्ये सुरक्षित ठिकाणी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, कारण तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट करणार आहे, जे तुम्ही हप्ते भरणार आहे, त्याला केंद्र सरकारची सुरक्षा आहे. लक्षात आलं तुम्हाला? म्हणजे हा पैसा तुमच्याशिवाय आणि तुमच्यानंतर तुमच्या नॉमिनी म्हणजे वारसदाराशिवाय हा पैसा कोणीही काढू शकत नाही. तर त्याच्यामुळे हा याच्यात तुम्ही डोळे झाकून इन्व्हेस्टमेंट करा. मुलासाठी प्लॅन आहे आमच्याकडे, चाइल्ड एज्युकेशन प्लॅन. मुलाच्या शिक्षणासाठी काय खर्च वाढत चालला, तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा, पुढे तुम्हालाच फायदा होईल त्याचा. परत मुलीच्या लग्नासाठीचा प्लॅन आहे आमच्याकडे. अहो, मुलीच्या लग्नासाठी आतापासून तुम्ही बचत करा, आयत्या टायमाला तुम्हाला ही रक्कम मोठी मिळेल. हां, एक पेन्शनचा प्लॅन आहे, आयुष्यभरासाठी पेन्शन. मुलावर पुढं चालून मुलावर डिपेंड राहण्यापेक्षा स्वतःचा पैसा स्वतः निर्माण करा. अधिक माहितीसाठी तुम्ही मला संपर्क करा, 1 to 1 तुम्हाला कन्सल्ट करतो मी. धन्यवाद.